उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते eknathshinde यांनी त्यांच्या पक्षाच्या सगळ्या मंत्र्यांची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेतली. यावेळी सेनेच्या सगळ्या मंत्र्यांनी अर्थमंत्री अजित पवारांविरोधात तक्रारीचा पाढा वाचलाय. ajitpawar हे निधी देत नाहीत, विकास कामांमध्ये अडथळे आणतात अशा तक्रारी मंत्र्यांकडून शिंदेंकडे करण्यात आल्यात. अजित पवारांच्या कार्यशैलीबद्दलच्या सेनेच्या सर्वच मंत्र्यांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती शिंदे यांनी पक्षाच्या मंत्र्यांची बैठक घेतली. ही बैठक 2 तास चालली. 3 पक्षांचं सरकार असल्यानं सगळ्यांना सन्मान आणि संधी मिळणं गरजेचं आहे. विकास कामांचं जे निधींचं समान वाटप होणं आवश्यक आहे, पण अर्थमंत्री ajitpawar आमच्या खात्यांना पुरेसा निधी देत नाहीत, मग विकास कामं करायची कशी, असा सवाल मंत्र्यांनी शिंदेंना विचारलाय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी eknathshinde यांच्यासमोर अजित पवारांबद्दलच्या तक्रारीचा पाढा वाचून दाखवलाय. त्यावर मी याविषयी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवारांशी बोलतो, लवकरच या प्रकरणात मार्ग निघेल असा शब्द शिंदे यांनी मंत्र्यांना दिला. त्यामुळे आता या प्रकरणात शिंदे कसा मार्ग काढणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. राज्यात MahavikasAghadi चं सरकार असताना, UddhavThackeray मुख्यमंत्री असताना शिवसेनेत उभी फूट पडली, त्यामुळे MahavikasAghadi चं सरकार कोसळलं. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात सेनेचे 40 आमदार सत्तेतून बाहेर पडले. अर्थमंत्री ajitpawar निधी देत नाहीत अशी त्यांची तक्रार होती. शिंदे आणि त्यांच्या समर्थक या आमदारांनी भाजपच्या मदतीने सत्ता स्थापन केली, पण अवघ्या वर्षभरात अजित पवारही बंड करत सत्तेत आले आणि अर्थमंत्री झाले. त्यानंतर आता पुन्हा एकदा सेनेचे मंत्री आणि अजित पवारांच्या तक्रारी ते करू लागलेत.